ग्रामीणचे दिलीपराव देशमुख आणि स्थानिकचे जे नेते मंडळी आहे भाजपची अहमदपूरमधली, त्यांनी अशी भूमिका घेतली आहे की लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जे तिथले आमदार आहेत बाबासाहेब पाटील, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मदत केली नाही खासदार खासदारांना आणि त्यामुळं आता विधानसभेला ते राष्ट्रवादी काँग्रेसला मतदानच करणार नाहीत. त्यांनी जनसंवाद यात्रा काढलेली आहे अहमदपूर तालुक्यामध्ये आणि आज पाचवा सहावा दिवस आहे, सगळी भाजपची नेते मंडळी एकत्र फिरत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राष्ट्रवादीसोबत जी युती झाली ती चुकीची झाली, त्यामुळे वाटोळं झालं भाजपच्या कार्यकर्त्यांचं.
ही कार्यकर्त्यांची त्यांची वैयक्तिक भावना असू शकते, परंतु या राज्यामध्ये निवडणुका आम्ही एकत्र लढणार आहे, जागा वाटप सगळे एकत्र बसून करणार आहे आणि जे कोणी कार्यकर्ते अशा प्रकारचं बोलले असतील त्यांची समजूत काढण्याचं काम त्या त्या पक्षाचे नेते करतील. जे कोणी हाके असो किंवा देशमुख असो जर बोलले असतील तर त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू आणि त्यांना युतीचा धर्म पाळा अशा प्रकारचे आदेश आम्ही देऊ.
अजित पवार आल्यामुळं भाजपला नुकसान होत आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
हे हे एखादा स्थानिक कार्यकर्ता असा बोलला असेल, बोलला नसेल असं नाही आहे, पण माझं असं मत आहे अजित पवार आल्यामुळं किंवा एकनाथराव शिंदे आल्यामुळं सरकार आलं आमचं आणि सरकार आल्यामुळं आम्ही जनतेची सेवा करू शकलो, जनहिताच्या योजना राबवू शकलो, त्यामुळे आमचं काही नुकसान झालं असं आम्हाला वाटत नाही.
म्हणजे एकत्रितच निवडणुका होतील का मग?
एकत्रित म्हणजे
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस.
महायुती म्हणून महायुती.
हो, महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार.
जागा वाटपाबाबत काही चर्चा चर्चा झाली?
जागा वाटपाबद्दल सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि जागा वाटप करतील.
अजित पवार हे महायुतीमधून बाहेर पडतील अशी देखील चर्चा आहे.
नाही, अशा प्रकारची चर्चा आहे, त्या चर्चेला काही अर्थ नाही आहे. आमच्या बैठका झाल्या, बैठकीत ठरलं की तिघांनी मिळून एकत्र निवडणुका लढायच्या. ज्या राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि काल प्रधानमंत्र्यांनी सुद्धा माफी मागितली की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. असं असताना सुद्धा काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांनी माफी मागायची काय गरज आहे, म्हणजे आंदोलन केलं माफी मागा म्हणून, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी म्हणलं की माफी मागायची काय गरज आहे.
खाली गेली एवढ्या समोर असते का?
मला असं वाटतं की हे आमच्या संस्कृतीमध्ये की एखाद्या गोष्टीची माफी मागायला सुद्धा आम्ही मागं पुढं पाहत नाही, एखादा घटने घटना घडली त्याची, पण आमच्या या अशा प्रकाराला ते आंदोलन करतात, त्याला प्रति आंदोलन की तुमचा बी आम्ही निषेध करतो की चांगल्या कामाला तुम्ही चांगलं म्हणा, वाईट कामाला तुम्ही वाईट म्हणा, आणि अशा प्रकारचं आंदोलन करण्याची तुम्हाला काही गरज नाही. त्यांनी सुद्धा अनेक अशा प्रकारच्या त्यांच्या काळात कर्नाटकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढला गेला, त्याच्यानंतर कमलनाथ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढला गेला. मग त्या ठिकाणी त्यांनी पुतळे काढले, हे तर नैसर्गिक वातावरणामुळे पुतळा पडला आणि त्याच्यामुळं त्या काळात त्यांनी पाडलेले काढलेले पुतळे, त्याबद्दल आम्ही पण आंदोलन करू.